हे कोण आहे? गोरिला कुठे? गोरिला कुठे?
गोरिला.
गोरिला.
हे कोण आहे?
हे.
कोण आहे?
कोण आहे?
आजी आहे.
<laughs> कोणाची आजी आहे?
हे कोण आहे? हे.
मंकी.
मंकी.
मंगीचा नाक आहे. हे मंगीचा नाक आहे. मम्मी, मंकीचा नाक आहे.
मंकीला नाक पण आहे. दाखव, बघू दे कुठे आहे नाक.
इकडे मंकीचा.
बघू दे, बघू दे.
मंकीचा नाक आहे.
हा, व्हेरी गुड.
हे कोण आहे? हे हे कोण आहे?
कोण आहे? कोण आहे?
टायगर आहे. टायगर आहे. टायगर आहे.
टायगर नाही, चिता आहे तो.
टायगर आहे ना.
चिता आहे बेटा.
<laughs>
<laughs> चिता आहे.
नाही आहे.
आहे.
नाही आहे ना. बघू बाय.
वाघोबा नाही आहे बेटा, चिता आहे तो. त्याच्यासारखाच दिसतो पण चिता आहे.
नाही आहे.
<laughs>
टायगर आहे.
चिता आहे, चिता.
<laughs> काय मम्माला मम्माला हे कोण आहे?
हम्म.
हा कोण आहे सांग पहिले.
टायगर आहे.
<laughs> चिता आहे.
<laughs>
<laughs>
हे कोण आहे? हे कोण आहे?
हा कोण आहे? हा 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 सांग ना, हा कोण आहे?
अहो ला बाबू बाय.
वाघोबा नाही, चिता आहे.
<laughs>
<laughs> कोण आहे हा?
हे कोण आहे? हे कोण आहे?
हं?
सीता.
चिता नाही, तो कंगारू आहे.
कंगरू आहे.
कंगारू आहे.
हे हे कोण आहे?
मंकी कुठे आहे? मंकी आहे ना तुझ्या हातात बघ, तिकडे ठेवलं तू आत्ता खाली.
नाही आहे.
ते दोन आहे ना, हा बघ कंगारूच्या खाली बघ. हा मंकी दिसला?
कुठे गेलं? कुठे गेलं? कुठे गेलं? काम काढू कुठे गेलं?
ते तुझ्या मागे आहे कांगारू.
गोरीला कुठे गेलं?
गोरीला कुठे गेला गोरीला?
नाही आहे.
तुझ्याच हातात असेल बघ.
हे कोण आहे?
गोरीला कुठे कुठे गेलं?
तुझ्याच हातात असेल ना बेटा गोरीला.
नाही आहे.
नाही आहे.
पप्पा गोळीला कुठे गेला?
कुठे गेला गोरिला?
गेला गेला पायाला चावते.
तुझ्या हातात आहे, कोण आहे पिल्लू तो?
गोळीला.
गोरिला आहे. अरे वा, व्हेरी गुड.
पायाला पायाला गोळीला पायाला चाव.
दाखव गोरिला, दाखव मला. हो, गोरिला पायाला चावते. पायाला नाही लावू पिल्लू.
गोळीला पायाला चावते.
हो, गोरिला पायाला चावते.
हे कोण आहे? हे कोण आहे? हे
कोण आहे तो?
खाऊ आहे. गोल आहे, गोल आहे.
बघू दे मला, बघू दे कोण आहे.
टायगर कुठे गेलं?
कुठे गेला टायगर?
नाही आहे, नाही आहे.
हे कोण आहे?
टायगर कुठे गेलं?
हा कोण आहे?
टायगर आहे.
<laughs> चिता आहे.
नाही आहे,
चिता आहे हा चिता. कोण आहे?
नाही आहे.
कोण आहे मग?
टायगर गोरा टायगर गोरा नाही आहे, नाही आहे रे,
<laughs> टायगर नाही आहे बेटा, चिता आहे. चिता आहे चिता. कोण आहे?
नाही आहे रे, नाही आहे रे ना, नाही आहे.
चिता आहे. कोण आहे?
बघू बा.
वाघोबा नाही आहे पिल्लू. <laughs> चिता आहे. कोण आहे?
ठीक आहे.
हा,
मागू नाही आहे, मागू.
वाघोबा नाही आहे. Very good.
ठीक आहे.
गोरिला कुठे आहे माहिरा?
नाही आहे,
कुठे गेला गोरिला? दाखव मला, शोधून दाखव.
नाही आहे,
कुठे गेला गोरिला? शोध शोध.
नाही आहे,
आहे आहे, तुझ्या जवळच आहे. बघ, शोध बरं.
नाही आहे, नाही आहे, नाही आहे.
नाही आहे.
हे गेलेला.
दाखव कुठे आहे गोरिला.
हे हे बघ गोरीला.
हा गोरिला, व्हेरी गुड.
गोलीटाचे गोलीटाचे डोळे.
हा, गोरिलाला डोळे आहेत छान.
छान आहे,
कसा आहे गोरिला?
छान छान आहे,
कोणता कलर आहे गोरिलाचा?
हे छान आहे. मागू माने हे हे गट घातलाय.
काय घातलाय?
गोलीला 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 पाया जाते गोलीला.
हम्म, पायाला चावते.
नौका गोलीला नौका गोलीला नौका
गोरिला नाही, गोरिलाला ठेवून द्या आता. दुसरा दाखव मला.
गोलीला नौका मम्मी गोली गोली नौका उठुको उठुको नौका इकडे नौका इकडे गोलीकडे.
हम्म? कुठे?